कोल्हापुरातील पंचगंगेच्या वाहत्या पाण्यामध्ये गणपती बाप्पाचे आपल्या विसर्जन करण्यात येऊ नये असं महानगरपालिकेचं आवाहन होतं आणि त्यानंतर हिंदुत्ववादी संघटनेनं देखील सांगितलं होतं की आपलं जे काही परंपरा आहे, हिंदू परंपरा आहे, त्याप्रमाणे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावं आणि त्यानुसारच आम्ही महानगरपालिकेला अल्टिमेटम देत आहोत आणि त्यानंतर बॅरिकेटिंग जर हटवलं नाही तर बॅरिकेटिंग तोडू आणि त्यानंतरच वाहत्या पाण्यामध्ये पंचगंगेच्या घाटावर गणपतीचं विसर्जन होईल असं देखील सांगण्यात आलं होतं. मात्र वेळेपूर्वीच कोल्हापुरातील नागरिकांनी हे बॅरिकेटर हटवून या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन काही मूर्तींचं या ठिकाणी झालेलं आहे. आपल्याबरोबर हिंदुत्ववादी संघटनेचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशीच आपण जाणून घेऊयात नेमकं कशा पद्धतीनं ह्या ठिकाणी तुम्ही आवाहन दिलं होतं की नागरिकांनी येऊन या ठिकाणी वाहत्या पाण्यात विसर्जन करावं, काय झालं?
हिंदू शास्त्राप्रमाणे मूर्ती ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे असं आहे, पण सातत्यानं गेल्या ते 2-3 वर्षापूर्वी कोविडचा त्याने आधार घेऊन या ठिकाणी पंचगंगेमध्ये वाहत्या पाण्यामध्ये मूर्ती बंद केली होती विसर्जनाची. आपण त्यांना गेल्या वर्षी बी अल्टिमेट दिला होता, चालू वर्षी बी अल्टिमेट दिला होता. आपण जरी बॅरिगेट काढ लावला तर ते बॅरिगेट तोडून हिंदू शास्त्राप्रमाणे वाहत्या पाण्यामध्ये गणपती विसर्जन करणार. कारण ही महानगरपालिका सांगते आहे की प्लास्टरपासून या ठिकाणी प्रदूषण होते. पंचगंगेला प्रदूषणाचे अनेक मार्ग आहेत. या ठिकाणी वड्याचं पाणी मिसळते, कारखान्यांचं पाणी मिसळते, पण 360 दिवस 65 दिवस ही महानगरपालिका झोपलेली असते आणि गणपती विसर्जनाच्या टायमाला यांना जाग येते. मी अजूनही सांगतो, प्लास्टरमुळे या ठिकाणी पंचगंगेमध्ये कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही. त्याच्यावरती रासायनिक कलर आहेत, त्या कलरमुळे त्याचा तला या ठिकाणी वरती ताव धरतो, पण त्याच्यावर बंदी करा आम्ही म्हणतो ना. पण विसर्जनावरती इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचा जर प्रशासनानं केलं तर जशाच तसं उत्तर देऊन पंचगंगेमध्येच विसर्जन करणार.
नक्कीच मागच्या वेळी देखील बॅरिकेटिंग केलं होतं, मात्र त्यावेळेला थोडा वादंग निर्माण झाला होता. मग यंदाच्या काळात कोल्हापूरकरांनी स्वतःच पुढाकार घेऊन हे बॅरिकेटिंग हटवलं का असं म्हणता येईल काय?
होय, कोल्हापूरच्या लोकांनी हे बॅरिकेड हटवलेलं आहे. सो हे ना
म्हणजे कोल्हापूरकरांमध्ये देखील आपली हिंदुत्वाची भावना जपण्याची जी भावना आहे पुन्हा निर्माण होते असं म्हणणार.
चेहऱ्यावर एक लोकांचा आता समाधानाचा आणि आनंदाचा जो उत्साह होता तो आता जाणवत होता. इथं लोक जे उत्स्फूर्तपणाने एक लहानच्या घरात आता कुटुंब गणपती घेऊन आलं होतं लेडीज सगळं, तर त्याच्या मागे अनेक असंख्य कार्यकर्ते उत्साहाने आले होते. हा जो आनंद आहे, उत्साह आहे ना, तो हिरावून घेऊ नका हे आमची प्रशासनाला सांगणं आहे.
नक्कीच जे पंचगंगेचं प्रदूषण आहे ते फक्त गणपती बाप्पाच्या निमित्तानेच महानगरपालिकेला दिसतं का असं ही यांची भूमिका आपण पाहू शकतो. आणि कोल्हापुरातील पंचगंगेचं हे प्रदूषण महानगरपालिकेने लवकरात लवकर कमी करण्याचा प्रयत्न करावा असं देखील आपल्याला बघायला मिळतंय. या ठिकाणी अजूनही कोल्हापूरकरांनी गणपती विसर्जनाची आता सुरुवात झालेली आहे. पुढे यानंतर गणपती विसर्जन हजारो मूर्ती या वाहत्या पाण्यामध्ये होत राहतील. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.